अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, तुमचं राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 10 मे शुक्रवार आणि आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया म्हणजे खंड न पडणारी अशी अखंड सेवा उपाय तोडगे. आपण ह्या अक्षय तृतीये दिवशी कुठल्या सेवा उपाय तोडगे जर केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळतं. आणि या दिवशी हा जो अक्षय तृतीया आहे हे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आपण मानला जातो. आणि या दिवशी आपण बरीच शुभ कार्य करत असतो, घर घेत असतो, बंगला, गाडी, पैसे, दागिने, सोनं, भरपूर काही चांगल्या गोष्टी करत असतो. वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीय तिथीला साजरा केला जाणाऱ्या सणाला अक्षय तृतीया असं म्हणतात. तर या अक्षय तृतीया दिवशी आपण कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामुळं काय होईल, आपल्या सर्व अडचणी, दारिद्र्य, संकट, दुःख, दोष, घरातील जे काय आहे ते सगळ्या अडचणी निघून जातील आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल, 3 पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. म्हणून आपल्याला या दिवशी काही कावळ्याला वस्तू खाऊ घालायच्या आहेत. ह्या वस्तू ज्या खाऊ घालायच्या आहेत ह्या काळ्याच कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत आणि ह्या वस्तू काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालायच्या आहेत, कारण काळं कुत्रं त्या दिवशी दिसणं सुद्धा शुभ मानलं जातं. आणि कुत्रं हा म्हणजे बघा, काही विशेष प्राणी हे आपल्याला काही ना काही गोष्टीपासून वाचवत असतात. काही प्राणी हे शुभ संकेत देत असतात. काही प्राण्यांची आपण पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चित चांगलं मिळत असतं. बघा, कावळा, कुत्रं, गाय हे जे विशिष्ट प्राणी आहेत त्यांची जर आपण सेवा केली तर आपल्याला निश्चित चांगलं फळ मिळत असतं. गायीची पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवांची पूजा केल्याचं पुण्य मिळतं. कावळ्याला आणि कुत्र्याला जर काही वस्तू खाऊ घातल्या तर आपल्याला पितृंच्या दोषातून मुक्ती मिळते, आपल्या घरातील पितृदोष नष्ट होतात. बघा, आपल्या घरात सतत अडचणी आहेत, महत्त्वाची कामं होत नाहीत, आर्थिक अडचणी आहेत, म्हणजे पैसे आलेत पण टिकत नाहीयेत, पैशाची चणचण भासत आहे, घरात पितृंचा दोष आहे, त्यावेळेला आपण कुत्र्याला एक गव्हाची चपाती किंवा भाकरी खाऊ घालायची. ही भाकरी किंवा चपाती जी आहे त्याला मोहरीचं तेल लावायचं आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि हे तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायचं. शक्यतो काळ्याच कुत्र्याला खाऊ घालायचा प्रयत्न करा. जर काळं कुत्रं नसेल तर तुम्ही मग कुठल्याही कुत्र्याला ही चपाती खाऊ घालता. त्यानंतर बघा, सतत आपल्या घरात पैशाची अडचण आहे, कर्ज काढलेलं आहे, कर्ज फिटता फिटत नाही, कर्ज वाढतंय आणि अशा वेळेला आपल्याला कुत्र्याला दही भात खाऊ घालायचा आहे. काळं कुत्रंच पाहिजे, काळ्या कुत्र्याला दही भात तुम्ही खाऊ घालायचा आहे. त्यानंतर बघा, शत्रूंचा त्रास आहे, आपल्या घरात शत्रू आहेत आणि बाहेर शत्रू आहेत, म्हणजे घरातले शत्रू असतील, बाहेरचे शत्रू असतील, कुठलेही शत्रू असतील, तर हे शत्रू आपल्याला त्रास देत असतील, आपल्याला त्यांचा त्रास होत असेल, तर आपण त्या शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजत घालायची आणि त्या हरभरा डाळ, भिजवलेल्या हरभरा डाळीवरती गुळाचा खडा ठेवायचा आणि ही डाळ तुम्ही कुत्र्याला खाऊ घालायची. त्यानंतर बघा, कुत्रा हा साक्षात आपण खंडोबा मानतो. ह्या कुत्र्याला आपण, काळ्या कुत्र्याला त्या दिवशी भंडारा कपाळाला लावायचा, माथ्यावर भंडारा लावायचा आणि त्या कुत्र्याला नमस्कार करायचा, प्रार्थना करायची, तुमच्या अडचणी बोलून दाखवायच्या, ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या बोला. मग तुमच्या घरातील आर्थिक अडचणी असतील, शत्रूंचा त्रास असेल, पैशाच्या अडचणी असतील, दोष असतील <clears throat> किंवा संकट असेल, काही ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही बोलून दाखवा. त्यामुळं तुम्हाला त्या कुत्र्या म्हणजे त्या कुत्र्याच्या स्वरूपातून तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. 3 पिढ्यांचं आपल्याला दोष लागलेला असतो तो दोष निघून जातो. म्हणजे पितृंचा दोष जो आहे तो 3 पिढ्यांचा दोष असतो, तो आपल्याला आपला दोष निघून जाईल आणि आपल्याला ह्या दिवशी केलेल्या सेवेचं फळ निश्चित मिळेल. आपल्या सगळ्या अडचणी दूर होतील, घरातील दोष दूर होतील, संकट दूर होतील, आर्थिक अडचणी दूर होतील. आपल्या घरामध्ये जे काय शुभ कार्य आहे ते चांगलं घडेल. म्हणून ह्या दिवशी आपण नक्की कुत्र्याला ह्या सांगितलेल्या वस्तू मी खाऊ घाला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अक्षय तृतीय दिवशी लक्ष्मी पूजन करण्या अगोदर सगळ्यात पहिला पितृंची पूजा करा. पितृंची पूजा केल्यानंतरच तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा, लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर या दिवशी अक्षय तृतीये दिवशी जास्तीत जास्त तुम्ही पितृंची सेवा करा. तुमच्या घरातील लग्न कार्य होत नसेल, पैशाची अडचण असेल, शुभ कार्य घडत नसेल, नोकरी लागत नसेल, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे असतील, तर हे सगळं पितृंच्या दोषामुळं होत असतं. त्यामुळं जास्तीत जास्त अक्षय तृतीया दिवशी तुम्ही पितृंची सेवा करा, पितृंची पूजा करा, पितृंना शांत करा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळेल. तर हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी. माझ्या व्हिडिओला जास्तीत लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की म्हणजे नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.